नमस्कार. आज आपण एका खास फायनान्शियल स्ट्रॅटेजीबद्दल बोलणार आहोत, बुल पुट स्प्रेड. हे नाव ऐकून थोडा अवघड वाटेल, पण आपण एका खऱ्या बिटकॉईनच्या उदाहरणासह हे इतकं सोपं करून समजून घेणार आहोत की सगळं अगदी स्पष्ट होईल. चला तर मग थेट मुद्द्यावर येऊया. ही रक्कम बघा, चार हजार दोनशे पन्नास रुपया. हा आहे फक्त एका ऑप्शन ट्रेडमधून मिळालेला नफा. पण प्रश्न हा आहे की हे नक्की झालं कसं? चला, एक्झॅक्टली तेच तर आपण आज पाहणार आहोत. तर हा बुल पुट स्प्रेड म्हणजे नेमकं काय आहे? सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक प्रकारची पैज आहे की बाजाराचा भाव एका विशिष्ट पातळीच्या खाली जाणार नाही आणि जर आपला अंदाज खरा ठरला तर आपल्याला नफा मिळतो. यात धोका मर्यादित असतो आणि उत्पन्न मिळवण्याचा हा एक हुशार मार्ग आहे. चला तर मग आपल्या पहिल्या भागाकडे वळूया. आपण एका यशस्वी ट्रेडचं अक्षरशः पोस्टमॉर्टम करणार आहोत. म्हणजे नक्की काय केलं, का केलं आणि ते यशस्वी का झालं, हे सगळं आपण खोलात जाऊन समजून घेऊ. बरं, तर ह्या स्प्रेडमध्ये ना दोन भाग होते, समजून घेऊया. पहिला भाग होता, आपण एक लाख पंधरा हजार पाचशेचा पुट ऑप्शन विकला. यातून आपल्याला थेट एकशे ऐंशी डॉलरचं उत्पन्न म्हणजे प्रीमियम मिळाला. पण थांबा, यात धोका असतो, बरोबर? मग तो धोका कमी करण्यासाठी आपण काय केलं? आपण दुसरा भाग जोडला, म्हणजे एक लाख पंधरा हजाराचा पुट ऑप्शन एकशे तीस डॉलर्सला विकत घेतला. हे म्हणजे आपल्यासाठी एक सेफ्टी नेट झालं. मग काय, एकशे ऐंशी आले, एकशे तीस गेले, म्हणजे आपल्या खिशात आले निव्वळ पन्नास डॉलर्स. तर मग हा ट्रेड इतका यशस्वी का झाला? याची तीन खास कारणं होती. पहिलं, बिटकॉईनची किंमत एक लाख पंधरा हजारांच्या महत्त्वाच्या सपोर्ट लेवलच्या वरच राहिली, खाली आलीच नाही. दुसरं कारण म्हणजे एक लाख पंधरा हजारवर एक ओपन इंटरेस्ट वॉल होती. सोप्या भाषेत सांगायचं तर तिथे इतके सौदे होते की त्या पातळीने एका चुंबकाप्रमाणे किमतीला खाली जाण्यापासून रोखून धरलं. आणि तिसरं, सर्वात महत्त्वाचं म्हणजे संयम. आपण वेळ दिला, ज्यामुळे थीटा डीकेने आपलं काम केलं, ऑप्शनची किंमत आपोआप कमी झाली आणि आपल्याला शंभर टक्के नफा मिळाला. ठीक आहे, तर मागच्या ट्रेडमधून आपण बरंच काही शिकलो. आता त्या अनुभवाचा वापर करून पुढचा संभाव्य ट्रेड कसा तयार करता येईल ते पाहूया.
कोणताही नवीन ट्रेड घेण्याआधी बाजाराची सद्यस्थिती तपासणं खूप गरजेचं आहे. तर बाजाराचा एकूण कल तेजीचा दिसतोय. का? कारण किंमत दोनशे ई एम एच्या वर आहे, जे एक चांगलं लक्षण आहे. एक लाख चौदा हजारावर एक मजबूत सपोर्ट आहे आणि एक लाख पंधरा हजारावर रेझिस्टन्स आहे. आता याच माहितीच्या आधारावर आपण आपली पुढची रणनीती ठरवणार आहोत.
तर ह्याच माहितीच्या आधारावर हा आहे आपला नवीन ट्रेड सेटअप. आपण पुन्हा बुल पुट स्प्रेड्स वापरणार आहोत, पण यावेळी आपण एक लाख चौदा हजार पाचशेचा पुट विकू आणि संरक्षणासाठी एक लाख चौदा हजारचा पुट खरेदी करू. ह्यातून आपल्याला जवळपास एकशे त्र्याऐंशी डॉलर्सचा संभाव्य फायदा मिळू शकतो.
आणि हो, या ट्रेडमध्ये यशस्वी होण्याची शक्यता किती आहे? आपल्या मॉडेलनुसार नफा होण्याची शक्यता तब्बल अडुसष्ट टक्के आहे. म्हणजे आकडेवारी आपल्या बाजूने आहे, पण तरीही नियोजन तर महत्त्वाचं आहेच.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोणत्याही ट्रेडमध्ये घुसण्याआधी त्यातून बाहेर कधी आणि कसं पडायचं हे ठरलेलं पाहिजे, नाही का? तर आपली योजना एकदम स्पष्ट आहे. नफा दिसला की हुरळून जायचं नाही. पन्नास टक्के नफा झाला की आपण तो ट्रेड बंद करणार. आणि समजा गोष्टी आपल्या विरोधात गेल्या, जर किंमत एक लाख चौदा हजारांच्या सपोर्ट लेवलच्या खाली गेली, तर जास्त विचार न करता तोटा स्वीकारून आपण लगेच बाहेर पडणार. नियम पक्के असले ना की जोखीम नियंत्रणात राहते. चला, आता थोडं झूम आउट करूया आणि मोठं चित्र पाहूया. बाजारात अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्या या ट्रेडवर चांगला किंवा वाईट परिणाम करू शकतात? सध्या बाजारात काही खूप सकारात्मक गोष्टी घडत आहेत. एक म्हणजे बिटकॉईन ई टी एफमध्ये सातत्यानं पैसा येतोय. दुसरं म्हणजे व्हेल अक्युम्युलेशन, म्हणजेच मोठे गुंतवणूकदार अजून खरेदी करत आहेत. आणि तिसरं म्हणजे जागतिक स्तरावर रिस्क ऑन सेंटिमेंटो आहे, म्हणजे लोक शेअर बाजार आणि क्रिप्टोमध्ये गुंतवणूक करायला उत्सुक आहेत. हे सगळं आपल्या तेजीच्या अंदाजाला पूरक आहे. पण या सगळ्या सकारात्मक वातावरणात अशा कोणत्या महत्त्वाच्या लेवल्स आहेत ज्यांच्यावर आपली करडी नजर असायला हवी?
आणि याचं उत्तर आपल्याला थेट ऑप्शन मार्केटच्या डेटामधून मिळतं. बघा, एक लाख चौदा हजारावर एक भक्कम पुट वॉल आहे. ही एका भिंतीसारखी काम करते, जी किमतीला खाली जाण्यापासून रोखते. आणि वरच्या बाजूला एक लाख पंधरा हजारावर एक कॉल वॉल आहे, जी किमतीला फार वर जाऊ देत नाही. याच दोन भिंतींच्या मध्ये आपण आपला ट्रेड सुरक्षितपणे खेळणार आहोत.
या सगळ्या विश्लेषणाच्या शेवटी प्रसिद्ध लेखक अलेक्झांडर एल्डर यांचं एक वाक्य मला आठवतं. ते म्हणतात की एका यशस्वी ट्रेडरचं ध्येय हे सर्वोत्तम ट्रेड करणं असतं, पैसा तर आपोआप येतो. म्हणजेच काय, तर प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. तर या संपूर्ण विश्लेषणातून आपण काय शिकलो? एक, बुल पुट स्प्रेडसारख्या स्ट्रॅटेजीज डेटा आणि शिस्तीवर चालतात. दुसरं, बाजाराचं मोठं चित्र पाहणं आणि स्पष्ट एंट्री एक्झिट प्लॅन असणं किती महत्त्वाचं आहे हे आपण पाहिलं. आणि यामुळेच हा शेवटचा प्रश्न खूप महत्त्वाचा ठरतो. ट्रेडिंगमध्ये फक्त नफा कमवणं महत्त्वाचं आहे की एक शिस्तबद्ध प्रक्रिया फॉलो करणं अधिक महत्त्वाचं आहे? यावर नक्की विचार करा.